पंढरपुरामध्ये जी आमसभा झाली आणि ती आमसभा झाल्यानंतर काही लोकांच्या पोटामध्ये जो पाठीवर इस्तू पडला, जी पोटशूळ उठलं आणि काही त्यांनी आपली वाचाळ बडबड केली, त्यांना उत्तर द्यायचं म्हणून आपल्या सगळ्याला आमंत्रित केलं आहे. जर त्यांना उत्तर नाही दिलं, आम्ही गप्प बसलो तर खोटं बोल पण दडपून बोल ही प्रवृत्ती जास्त माजल, म्हणून हा सगळा अट्टहास आहे. आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की कालच्या आमसभेचं अध्यक्षपद माढ्याचे आणि पंढरपूरचे आमदार आदरणीय अभिजितआबा पाटील यांना शासनातर्फे देण्यात आलं. त्याचं कायदेशीर कारण असं आहे की ज्या मतदारसंघामध्ये ज्या आमदाराचं मतदान जास्त आहे त्या आमदाराला त्या आमसभेचं अध्यक्ष केलं जातं आणि ह्या चारी पाचही आमदारापेक्षा आबांचं या पंढरपूर तालुक्याचं, पंढरपूर शहराचं मतदान हे आबांच्या बाजूला जास्त झालं. त्याच्यामुळं समाधान आवताडे जरी पंढरपूर मंगळ्याचे आमदार असले तरी आबांचं मतदान जास्त असल्यामुळं आमसभेचं अध्यक्षस्थान आबांना देण्यात आलं. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आमसभेचे अधिकार. तर माझी या सगळ्या बुद्धिजीवी लोकांना विनंती आहे की त्यांनी एकदा घटनेचा आणि कायद्याचा अभ्यास करावा. कुठंतरी गल्लीबोळात दाहिती पुस्तकं वाचून स्वतःचं वक्तव्य करून स्वतःच्या बुद्धीचे धंदवडे कधी काढू नये. आमसभेला जे अधिकार आहेत त्या अधिकारामध्ये पंढरपूर शहरसुद्धा आहे. ह्या चारही आमदारांना पंढरपूर शहरातल्या लोकांनी सुद्धा मतदान केलं आहे. त्याच्यामुळं मग पंढरपूर शहरातल्या लोकांनी प्रश्न आमसभेमध्ये मांडायचे नाहीत का? का फक्त तालुक्यातल्याच लोकांनी मांडायचे? ही चारही आमदार फक्त तालुक्याचेच आहेत का? पंढरपूर शहराचे हे नाहीत का? त्याच्यामुळं पंढरपूर नगरपालिकेच्या संदर्भामध्ये जे प्रश्न आहेत ते आम्ही जनतेच्या वतीनं आम्ही मांडले. आणि विषय दुसरा असा आहे की पंढरपूरचं मतदानच 85,000 आहे. या 85,000 लोकांच्या प्रश्नांचं काय? गेल्या 25, 30, 40 वर्षापासून जर आपण सातत्यानं पंढरपूर शहराबद्दल बोललो तर काय दिसतंय चित्र आपल्याला? 180 कोटी रुपयाची नगरपालिका, 180 कोटी रुपये नगरपालिका दरवर्षी खर्च करते. आज पंढरपुरातली जी हालत बघितली तर एवढे पैसे कुठं जात आहेत? आणि दुसरा विषय असा आहे की नगरपालिका पंचायत समिती बरखास्त होऊन 2-2.5 वर्ष झाली. त्याच्यामुळं मी ह्याला टेंडर दिलं, मी त्याला टेंडर दिलं, मी हे काम केलं, मी हे ते काम केलं, ह्यांना म्हणायचं काय अधिकारच नाही ना. लोकनियुक्त ही काय मंडळी नाही.
त्याच्यातले काय मंडळी बँकेचे चेअरमन आहेत, काय आजी माजी सभासद आहेत होऊन गेले, काय आहेत समाजसुधारक आहेत. आणि दुसरा विषय असा आहे की लोकांनी, जनतेने प्रश्न विचारले आणि ते जे प्रश्न विचारले ती त्या व्यक्तीला विचारले नाही. समोरची महिला आहे, समोरचा पुरुष आहे, हा त्याच्या मागचा उद्देश नाही. त्या खुर्चीवर जी व्यक्ती बसली आहे त्यांचा आमचा काय संबंध नाही. ती खुर्ची कुठली आहे, त्या खुर्चीचे अधिकार काय आहेत, त्यांना आम्ही प्रश्न विचारले. त्या खुर्चीवर बसून जर जनतेचे प्रश्न जर तुम्ही व्यवस्थितपणे सोडवू शकत नसाल तर त्याचे तुम्हाला आम्ही जाब विचारायचे नाहीत का? आम्ही एकंदर 62 पद्धतीचा टॅक्स, 62 प्रकारचे टॅक्स आम्ही सरकारला देतोय. एवढे मोठे पैसे आम्ही सरकारला देतोय, त्याचा आम्हाला हिशोब विचारायला नको. सरकारच्या जवळ स्वतःचा नवा छदाम नाही, जी काय पैसे देते ती सगळे कर रूपाने जनता देते. मग जनतेने स्वतःच्या पैशाचा हिशोब मागायचा नाही का? अधिकारी जे लोक आहेत त्या पोस्टवर येण्यासाठी त्यांनी शिक्षण घेतलंय, त्या पोस्टसाठी त्यांनी त्यांचा इंटरव्ह्यू दिलाय आणि त्याच्यानंतर त्या खुर्चीवरती जाऊन बसले. पण त्यांचं काम जनतेने त्याला सांगायचं का की बाबा रे हे तू तुझं काम आहे, हे तू कर. आणि एवढे जर अधिकारी निर्ढावलेले असतील, एवढे जर अधिकारी सुस्तावलेले असतील तर त्यांना जनतेने जाब विचारायचा नाही का? आणि ही जाब विचारायची संधी आदरणीय आबांच्या मार्फत 7-8 वर्षानंतर मिळाली. गेल्या 5-25 वर्षामध्ये आमसभा किती झाली, गेल्या 5-25 वर्षामध्ये किती नागरिकांच्या प्रश्नाला उत्तर मिळाली, गेल्या 5-25 वर्षामध्ये कुठल्या अधिकाऱ्यांनी काय केलं. अरुण भाऊनं वाळूचा प्रश्न उत्पन्न केला, आज वाळूमध्ये काय हालत आहे, वीटभट्टीची काय हालत आहे, मुरमाची काय हालत आहे, गौण खनिजाबद्दल आपण बोललं जातं, त्याच्याबद्दल आपण कधी आवाज उठवला आहे? या सगळ्याचा कुठंतरी वाच्यता फोडायची आणि म्हणून ही आमसभा अतिशय महत्त्वाची आहे आणि आदरणीय आबांनी ती घेतली, त्याच्याबद्दल आमसभेनं त्यांचा अभिनंदनाचा चौघांचा ठरावही केला आहे की बऱ्याच वर्षानंतर जनतेचे प्रश्न सोडवायला आम्हाला एक व्यासपीठ मिळालं. याच्यामध्ये भानगड दुसरी आहे की आमचा कोणाचाही वैयक्तिक द्वेष नाही. आता रावबहादूर परिचारकांच्याबद्दल हे जरी म्हणत असेल की त्यांच्या विरोधात वगैरे होतं, तर रावबहादूरांच्या विरोधात आम्ही कोणीच काय बोललो नाही, त्यांचं कधी आम्ही नावही घेतलं नाही आणि काय घ्यायचं काय कारण नाही, कारण ते सत्तेतच नाहीत आणि ते कुठल्याही लोकनियुक्त सरकारचे जरी ते सहयोगी असले तरी प्रत्यक्ष त्यांचा सहभाग नाही, जनतेतून ते निवडूनच आले नाहीत. त्यांच्याकडे आहेत कुठल्या संस्था आता? एक अर्बन बँक जी जी वाट लागली आहे, एक मार्केट कमिटी, तिथे आता बोलायचं कामच नाही. दूध संघ तर बंद पडला, आता राताराला येतो त्याचंही काय ते त्यांच्याबद्दल नाही बोलायचं मला. तर ज्यांचा आम्ही कधी विषयच घेतला नाही त्यांच्या बगलबच्चांनी नाहीतरी प्रश्न उकरून काढून हा गादाळो करायचं काय कारण नव्हतं. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये 25-30 वर्षामध्ये नगरपालिकेमध्ये काय केलं ते सांगावं. पंढरपूर नगरपालिकेच्या 180 कोटी रुपयाच्या बजेटमध्ये काही ठराविक भागातच रक्कम खर्च केली जाते. बाकीचे पंढरपूरचे पब्लिक तुम्हाला, बाकीचे पंढरपूरचे मतदार तुम्हाला, बाकीचे सगळे प्रॉपर्टीधारक तुम्हाला पैसे देत नाहीत का? तुम्हाला टॅक्स देत नाहीत का? मग त्यांच्या वार्डातली कामं व्हायला पाहिजेत का नको? आणि ही जी सगळी कामं झाली तर रस्त्याची, त्यात परिचारकांचा काय संबंध आहे हो? ऑनलाईन टेंडर आहे, ऑनलाईन टेंडर काढलं, यांच्या आधीच्या कारकिर्दीमध्ये ते कधी रस्ते मंजूर झाले नाही झाले हा विषय गौणच आहे. पण कामं सुरू झाली चांगली गोष्ट आहे, पण त्या कामामध्ये भ्रष्टाचार व्हायला नाही पाहिजे, क्वालिटी कंट्रोल करून ते काम तपासून व्हायला पाहिजे. या सगळ्यासाठी यांना जाब विचारण्यासाठी ही आमसभा झाली. आणि विषय याच्यामध्ये अजून एक गांभीर्याने यायचा येतो की महिलांच्या विषयी आम्ही कुणीही अपशब्द उच्चारला नाही. आम्ही महिलेला, आम्हाला या बहिणी आहेत, आमच्याही महिला राजकारणामध्ये आहेत, आम्ही प्रत्येकाला सन्मानानं वागणूक दिली आहे. विश्रांती भुसनर आपण सगळ्यांनाच माहीत आहे, त्या ताईंनाही आम्ही बोलण्याची संधी दिली, सगळ्यांनाच बोलण्याची संधी दिली. आम्ही आमसभेमध्ये स्त्री आणि पुरुष हा भेदभाव केलेलाच नाही आणि तो करायचं काय कारणच नाही. आदरणीय शरदचंद्रजी पवारांनी स्वतःच महिलांसाठी आरक्षण ह्या भारतामध्ये पहिल्यांदा दिलं आहे. त्यांच्या विचाराशी आम्ही पाईक असताना महिलांचे अपमान होईल किंवा त्यांना तशी वागणूक दिली जाईल हे आमच्या कधी रक्तातसुद्धा, कधी आमच्या स्वप्नातसुद्धा कधी येणार नाही, एवढे या निमित्ताने मी आपल्याला सांगू शकतो. आणि हे कालची आमसभा फक्त नगरपालिकेचीच नसून सगळ्या तालुक्याची होती, तालुक्यातील सगळ्या प्रश्नाची होती. आणि आदरणीय आबांनी 7 वर्षानंतर जनतेला स्वतःचं मन मोकळं करून द्यायला जे एक व्यासपीठ करून दिलं त्याच्याबद्दल आबांचे आणि या तिन्ही आमदाराचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते म्हणतायत की नगरपालिकेला बोलण्याचा अधिकार नाही.